अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँव देश भरत आज चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडत असून आज मंत्री गिरीश महाजन यांनी जामनेरातील कन्याशाळा येथे सकाळी नऊ वाजता या प्रसंगी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावला आहे तसेच महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आपल्या पाडदी येथील मूळ गावी जिल्हा परिषद शाळेत यावेळी मतदानाचा हक्क या प्रसंगी बजावला असून जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करण्याचे आवाहन याप्रसंगी मंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी अमळनेर येथे आपल्या गावी मतदानाचा हक्क बजावला असून जास्तीत जास्त मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले असून तिघही मंत्र्यांनी आपल्या गावी मतदानाचा हक्क हा बजावला आहे यासंदर्भात मंत्री गिरीश महाजन मंत्री गुलाबराव पाटील मंत्री अनिल पाटील नेमकं काय बोलले आहे तेच जाणून घेऊयात पावसाळी होईल जास्तीत जास्त मतदान कारण उन्हाची तीव्रता कमी आहे त्यामुळे मला असं वाटतं की मतदान हे सांगितलं आम्ही फोर्टी वर्ष सांगितलेले आहेत आपण बघा निकाल लागल्यावर अतिशय चांगलं वातावरण राज्यभरामध्ये आहे देशभरामध्ये आपण चारशे सांगितलेलं नाही मला वाटतं अतिशय चांगलं वातावरण देशभरामध्ये भारतीय पक्षाला पक्षांना वडा आहे महायुक्ती आहे आणि मोदीजींना मतदान करण्यासाठी संपूर्ण देश उत्सुक झालेला मतदार उत्सुक झालेले आहेत त्याचे परिणाम चार तारखेला आपल्याला दिसतील भाऊ एकनाथ खडसेंनी सन्यास घेण्याचं जे विधान केलेलं आहे यासाठीच भाजप प्रवेश केला असं देखील काही विरोधात म्हणत काय म्हणतात मला काही माहिती मी की तुझं ऐकलेलं नाही आणि मला त्याबद्दल त्याच्यावर की आहे पण संन्यास घेतला तर भाजपला आपण आता नुकताच भाजप प्रवेश केला त्यांनी सांगितलं तर काय आता आम्ही इतके वर्ष झाले ते आमच्या सोबत काय परिणाम झाला दिसतोय का आपल्याला काही नाही उलट आम्ही या ठिकाणी बँक असेल जिल्हा परिषद संपूर्ण बहुमतामध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी तर दोन्ही नकल खूप जागा या अतिशय मोठे विक्रमी मधले आमच्या या ठिकाणी निवडून येतील पण त्यांच्याबद्दल मला आता काही म्हणणं राहिलेलं नाही त्यांनी संध्यात घ्यावा राजकारणात लावं त्यांचे आहेत भावाज मतदान केलेलं आहे आपण काय सांगाल मी मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि लोकांनाही आवाहन करतोय की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम असतं ते म्हणजे मतदान आणि मतदानाच्या द्वारेच आपण आपल्या देशाचा राजा ठरवू शकतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा आता मतदानाच्याच पेटीतून राजा जन्माला येतो त्यामुळे राजा जन्माला घालण्याकरता सगळा अधिकार हा मतदार राजाला आहे त्यामुळे मतदार राजांनी मतदान करावं अशीच आपल्याला विनंती आहे भाऊ एकनाथ खडसेंनी राजकीय संन्यास घेतल्याचं म्हटलं पण राजकारण सोडणार नाही असं म्हटलं तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी राजकारण चा संन्यास घेतलेला असावा पण निश्चितपणाने त्यांचं मार्गदर्शन या जिल्ह्याला सुरेश दादा असतील ते असतील त्यांचं मार्गदर्शन जिल्ह्याला असणं अत्यावश्यक आहे सुरेशदादाने एक दिवसापूर्वीच भाजपाला सपोर्ट केलेला आहे आणि या मतांचा निश्चित फायदा होणार आहे का नेमकं काय सुरेशदादांचा एक मानणारा वर्ग आहे आणि त्यांच्या आव्हानाला निश्चितपणाने फायदा होणार आहे आणि मला खात्री आहे की व्यापारी वर्ग आहे किंवा त्यांनी केलेले चाळीस वर्षाचे नऊ वेळेस आमदार राहिलेले सुरेशदादा दोन वेळेस मंत्री राहिले त्यामुळे त्यांनी केलेली जी जनतेची कामं आहे त्याचा फायदा निश्चितपणाने होणार विरोधकांचं असं मत आहे की हा दबावतंत्र आणून अशा प्रकारे भाजपने हा खेळी खेळलेली खेड़ आहे सुरेशदादा अवलिया माणूस आहे त्यामुळे जे कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिलं असेल ते एका चिन्हावर लढलेलं नाही त्यांना व्यक्ती आवडला पक्ष आवडला त्याच्या मागे ते उभे राहतात त्याच्यामुळे त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे तो दबावापोटी नाही हे राजीव गांधींच्या काळातसुद्धा चरख्यावर उभे राहिले होते आपल्याला माहित आहे त्यावेळेस एकतर्फी काँग्रेसची सत्ता होती दादा हा स्वतःचा विचार करणारा राजा माणूस आहे त्यामुळे दबाव विभावाला घाबरणारा माणूस नाही बाळासाहेब ठाकरे यांना अटकेचा आधी देणारे भूजबळ मांडीला मांडी लावून तसे चालतात असा प्रश्न राज ठाकरेंनी केला तोच प्रश्न एकनाथ शिंदे यांना लागू होतो बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेब नेता आहेत उलट उद्धव ठाकरेंनी ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेस बरोबर जाईल त्यावेळेस माझं दुकान बंद करेल यांनी काँग्रेस बरोबर आपलं दुकान आहे त्यामुळे बाळासाहेबांचा खरा विचार कोण पुढे नेते तर एकनाथ शिंदे नेताय कालच राज ठाकरेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी सेवाला सांगितलं मात्र परक्रांतीच्या संदर्भातच त्यांनी या ठिकाणी सवाल सुरू केले तो त्यांचा व्यक्तिगत विचार आहे मनसेचा हा विचार आहे हा आमचा विचार नाही मनसेचा त्यांचा व्यक्तिगत विचार आहे सेल्फी लेला असेल याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे आज मळेर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे त्यामुळे विजय हा निश्चित आहे तुम्ही यापूर्वीच गुलाल उधळलेला आहे तुमचा मेळावा झाला होता उमेदवार देखील तुमच्या जमिनीचे जो आहेत मुळामध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ जो आपल्याला वन वन कार्यकर्त्यांची दिसते त्याच्याबरोबर एक्झॅक्ट विरोधात महायुतीचे जे पदाधिकारी होते मग आमदार असतील खासदार अस आपला आमदार असतील त्याच्याबरोबर जिल्ह्यातले पदाधिकारी असतील जिल्ह्यातले तिन्ही मंत्री असतील सगळ्या महाविकास आघाडीच्या जसं आपल्याला विरोधात दिसतंय महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी जो काही पक्ष याच्यामध्ये एकत्र झालेले जेवढे पक्ष एकत्र झालेले सगळ्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या उमेदवारांना सपोर्ट करताना आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत त्यामुळे विजय हा नक्की तीन मंत्र्यांविरोधात महाविकास आघाडी असा आमने सामनेचा लढत या ठिकाणी पाहा बसले कशी लीड जाईल काय सांगायचं हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल